नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव शांताराम पोपट भालेकर, गाव बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, ही व्हरायटी कोणती आहे दादा?
ही व्हरायटी अथर्व व्हरायटी.
अथर्व व्हरायटी, बरोबर.
हो.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash ह्या दाणेदार खतांचा तुम्ही वापर केलेला आहे बेडमध्ये, बरोबर?
हो. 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 हो.
आणि आपलं भूपावर प्लस आणि कार्बो पॉवर याचा वापर तुम्ही स्लरी माध्यमातून केलेला आहे.
यांची स्लरी, हा स्लरी बनवली.
तर मला एक सांगा, तुम्ही जे बेडमध्ये खतं भरलेली तर आणि आपल्या स्लरी माध्यमातून या प्रोडक्टचा वापर केलेला आहे, याच्यात तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
हम्म. हो, हिच्यात म्हणजे ना रिझल्ट काळुखी आणि फुटवे वगैरे आणि ग्रीनरी चांगली, म्हणजे जे राहते ना ती केमिकलमध्ये नाही, पण हे ऑर्गॅनिक असल्यामुळे ना किती हिटमध्ये याचा हे वापर केला ना तरी जो आपण म्हणतोय ना केमिकलचा, कसं केमिकलचं थोडं स्क्रॉचिंग आलं किंवा हे आलं, तसं याचा प्रकार नाही. हे स्लरी जर बनवली ना अतिउत्तम आहे. आम्ही आता 5 वर्ष झाली स्लरी वापरतोय ना बनवून.
म्हणजे प्रत्येक पिकासाठी तुम्ही स्लरीचा वापर करताय आपल्या, बरोबर?
तर हो, तो रिझल्ट एक नंबर आहे. केमिकल उन्हाळ्यात काय होतं, केमिकल वापरलं ना स्कॉर्चिंग येणार किंवा कुठं काही होणार अक्सा, तसा सगळं जैविक आहे ना, तर जैविक असल्यामुळे ना याचा फायदा चांगला आहे.
बरोबर. म्हणजे काय होतं, जर दादा हिटमध्ये ना जास्त जर केमिकल खाली भरलं गेलं ना बेडमध्ये तर मुळे ब्लॉकेज होणं किंवा आपटेक प्रक्रिया मंदावणं किंवा बाकीचा तो प्रकार घडायला सुरुवात होती, बरोबर?
हो. हा. हा. स्कॉर्चिंग. हो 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 हो.
आत्ता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, झाडं एकदम फ्रेशमध्ये आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचं आहे त्याला आक्सा किंवा बाकीचा तो प्रकार आपल्याला कुठंच दिसत नाही.
आक्सा वगैरे. हो, एकदम फ्रेश आहे. नाही नाही, आपण याला केमिकल वापरलंच नाही मुळात, म्हणजे केमिकल अजून वापरलंच नाही याला.
म्हणजे पूर्ण आपली ऑर्गॅनिक खतं वापरलेली आणि स्लरी वापरली, बरोबर?
हा, ऑर्गॅनिकच आहे. हो, ऑर्गॅनिक आहे.
आता प्रत्यक्षात पाहा दादा, डायरेक्ट खोडातून फुटवा आहे झाडाला, जर पाहिलं ना प्रत्यक्षातून या भरपूर प्रमाणात त्याने फुटवा लागलेला आहे, बरोबर?
हा हा. हा.
आणि पूर्ण हिटमधला प्लॉट आहे.
हा.
इकडे जर आसपास जर झूम करून पाहिलं ना दादा,
सगळे माळ जमीन आहे पूर्ण बगारक्यावर.
बरोबर, पूर्ण माळ जमीन म्हणजे पूर्ण असा डोंगराळ भागातला प्लॉट आहे, बरोबर?
हो. हा हा हा.
म्हणजे तुम्ही याच्या आधी आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते कोणकोणत्या पिकांसाठी वापरले?
हो, सगळे आता आपण कलिंगडला वापरले, परत त्याच्या अगोदर काकडीला वापरलेले, फरशी वापरले, मिरचीला वापरलेले, ढोबळे मिरची झाले, म्हणजे सगळे.
म्हणजे तुम्ही ज्या वर्षभरात जेवढे पिकं करताय त्या सगळ्या पिकांसाठी,
हो, झेंडू वगैरे सगळे फुल शेती म्हणजे सगळे टोटल याला वापरलेले आहेत आपण.
टोटल पिकांसाठी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांचा वापर करताय, बरोबर?
हा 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 हा.
तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि स्लरी वापरून समाधानी आहे आहात दादा?
हो, समाधानी समाधानी.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
ओके.